नमस्कार मैत्रिणींनो, मी surekha Desale. प्रथम तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही माझे असेच व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या व्हिडिओंना लाईक करत राहा. तर आज आपला विषय आहे टमी टाईम. टमी टाईम म्हणजे काय? तर टमी टाईम म्हणजे बाळाला थोडा वेळ पालथं झोपवणं, छातीवर जास्त वजन न येऊ देणं आणि पोटावर वजन येऊ देणं. तर तो का द्यावा लागतो? कारण की दूध पित असताना बाळाच्या पोटात गॅस जातात, वायू जातो, तर तो पचनसंस्थेला त्रास होतो. तर त्याच्याने काय होतं, बाळ थोड्या वेळात डुळकते. तर मग थोडासा वायू निघून जाण्यासाठी त्याला टमी टाईम दिला जातो आणि तो टमी टाईम हळूहळू वाढवायचा असतो. जसं की 15 दिवसाचे बाळ झाले तर 5 मिनटं ठेवायचं, मग 1 महिन्याचं बाळ झालं तर 10 मिनटं ठेवायचं. तर हळूहळू सकाळी 20 मिनटं आणि संध्याकाळी 20 मिनटं असं 6 महिन्यापर्यंत त्यांना टमी टाईम द्यावा लागतो. तर तो का द्यावा लागतो तेही सांगितलं की गॅस निघण्यासाठी. आणि केव्हा द्यावा लागतो, 2 टाईम द्यावा लागतो 6 महिन्यापर्यंतच्या बाळाला. आणि टमी टाईम म्हणजे काय हेही आपल्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितले. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेअर करा. Thank you.